हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुम्ही कधी वाफवड्याची भाजी खाल्ली आहे का? तर नसेल खाल्ली किंवा कधी पाहिली नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. तर इथे मी चणा डाळ एक वाटी घेतली त्यासाठी आणि पाच ते सहा तासासाठी आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर मी ती भिजायला ठेवली आणि आता इथे मसाला वाटण काढून घेतलेला आहे. तर कांदा उभा कट करून घेतला आहे, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडा खडा मसाला घेतलेला आहे. तर आता हे आपल्याला व्यवस्थित असं सोनेरी रंगावर तव्यावर तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. तर आता खोबरं मी प सर्वात प्रथम भाजून घेते आहे. तर चांगलं असं खरपूस असं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं. काही वेळेला काय होतं की गॅसची फ्लेम हाय असते आणि खोबरं जळालं जातं किंवा काळसर होतं आणि मग भाजीला अशी म्हणजे जळकट अशी चव लागते. त्यामुळे सतत हलवायचं आहे. खोबरं असं आपल्याला ब्राऊन कलरचं असं अगदी भा लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा, सतत असं मी हलवते म्हणजे एकसारखं भाजलं जातं आणि कुठेही असं काळं किंवा कमी भाजलेलं असं राहत नाही. त्यामुळे व्यवस्थित असं सगळीकडनं भाजून घ्यायचं आहे खोबरं. तर वाटण पण आपण व्यवस्थित जर काढलं तर भाजी अशी छान चवदार आणि रुचकर लागते. तर गावाकडे ही भाजी खूप केली जाते आणि आपल्या काहींना तर माहीतही नसेल. तर याला वाफवड्याची भाजी म्हणतात, परंतु खूप चविष्ट आणि छान लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर तर खूप छान लागते. आलं लसूण हे सुद्धा मी तेलामध्ये भाजून घेते आहे तेल टाकून. तर हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे वाटण काढताना. जेव्हा कधी तुम्हाला करायचे आहे तेव्हा तेव्हा डाळ तुम्ही आदल्या रात्री भिजत घातली तरी चालेल किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी पाच ते सहा तासासाठी, सात ते आठ तासासाठी भिजवली तरी चालेल, जर संध्याकाळच्या वेळेला रात्रीच्या वेळेला करायची असेल तर. परंतु डाळ आधी अगोदर भिजवून घ्यायची आहे आपल्याला चणा डाळ. आता इथे खडा मसालासुद्धा मी थोडासा तेल टाकून भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण इथे तेल टाकून कांदासुद्धा छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर कांदा कापल्यानंतर उभा कट करून घ्यायचा, त्याच्या पाकळ्या पण अशा मोकळ्या करून घ्यायच्या म्हणजे छान असा एकसारखा भाजला जातो. तेल टाकून असं तव्यावर भाजून घ्यायचा आहे. तो सुद्धा आपल्याला सोनेरी रंगावर असा भाजून घ्यायचा आहे. बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जर मसाला असा काढला तर भाजीला अशी वेगळीच चव लागते आणि खूप चविष्ट भाजी बनते. त्यामुळे असं व्यवस्थित वाटण हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता कांदा वगैरे खोबरं भाजून झालं, एक दोन मिनटं मी थोडं थंड होऊन देणार आहे. तर कांदा जेव्हा भाजून झाल्यानंतर त्यानंतर सर्वात शेवटी कोथिंबीर टाकायची आणि तीसुद्धा अशी व्यवस्थित त्याच्यामध्ये भाजून घ्यायची आहे एक दोन मिनटावर.
तर कोथिंबीरसुद्धा भाजल्यानंतर मग आता थंड होऊन द्यायचं आणि मिक्सरला ग्राइंड करायचं. तर मिक्सरला असं ग्राइंड केलेलं आहे मी. जर तुम्हाला जास्तीचा मसाला वाटून ठेवायचा असेल तर बिना पाण्याचा वाटायचा, म्हणजे तो फ्रीजमध्ये अगदी पाच ते सहा दिवस म्हटलं तरी हवाबंद डब्यामध्ये राहतो. फक्त बिना पाण्याचा वाटायचा आणि असं व्यवस्थित तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. तर आता वाटण आपलं वाटून झालेलं आहे, मसाला वाटून झाला आहे आणि तो वाटताना अगदी गरगरीत असा वाटायचा आहे, अगदी बारीक पेस्ट स्मूथ करायची नाही आहे. तर असं गरगरीत वाटला ना की पाट्यावर वाटल्यासारखे असं भाजीला चव येते. आता डाळ आपली भिजलेली आहे तर ती मिक्सरला आपण ग्राइंड करून घ्यायची आहे. तर मिक्सरला ग्राइंड केल्यानंतर हे बघा अशी पूर्ण बारीक बारीक करायची आहे, ग्रा ग्राइंड करून घ्यायची. आणि त्यानंतर मग आता आपण एका भांड्यामध्ये ती काढून घ्यायची आणि त्यामध्ये आपण काही लाल तिखट, मीठ वगैरे ॲड करणार आहोत. तर आता इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. नंतर इथे लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला आणि थोडंसं मी मीठ टाकल्यानंतर हळद टाकायची आहे थोडीशी. तर आता हे सगळं असं हाताने मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून घेतल्यानंतर सर्वात शेवटी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. तर कोथिंबीर पण छान अशी मिक्स करून घ्यायची. खूप चविष्ट अशी भाजी बनते. आणि वेगळं जेव्हा काहीतरी खायचं मन होतं त्यावेळेला तुम्ही अशी वाफवड्याची भाजी करू शकता. अगदी चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप चवदार लागते. तर असे छोटे छोटे वडे तव्यावर तेल टाकून तवा तापवून घ्यायचा आणि तापवल्यानंतर मग त्यामध्ये थोडंसं तेल फिरवायचं आणि असे चपटे वडे करायचे आहेत. यालाच वाफवडे म्हणतात. तर थोडं तेल टाकून असं भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचे नाही आहेत, व्यवस्थित असे दोन्ही साईडने भाजून घ्यायचे पलटी करून. आणि गॅसची फ्लेम अगदी नॉर्मल ठेवायची, हाय फ्लेमवर आपल्याला भाजून नाही घ्यायचे, मग ते जळतात पटकन खाली असे. तर त्यामुळे व्यवस्थित असे अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा. नॉर्मल गॅसवर असे पलटी करून तेल टाकून भाजून घ्यायचे आहे दोन्ही साईडने. आणि ते भाजल्यानंतर मग काढून घ्यायचे आणि साईडला मग फोडणी द्यायची आहे. तर आता मी ते तव्यामध्ये ठेवले तसेच आणि इथे साईडला कढई तापायला ठेवली. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. दोन चमचे तेल घातल्यानंतर ते गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरी, मोहरी हाफ हाफ टीस्पून टाकायचं आहे. व्यवस्थित तडका बसल्यानंतर मग बाकी आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर हे बघा, जिरी मोहरी छान तडका बसल्यावर त्याच्यामध्ये जे वाटण वाटलेलं आहे तर ते आपण त्याच्यामध्ये पुन्हा एकदा तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे.
तर हा मसाला मी जो वाटताना थोडा जास्तीचा वाटला होता, तुम्ही एका टायमासाठी जर भाजीसाठी काढायचा असेल तर त्याची क्वांटिटी कमी करायची आहे. म्हणजे कांदा खोबरं असं थोडं थोडं काढायचं आहे. दोन चम दोन कांदे, थोडंसं खोबरं, आलं लसूण असं व्यवस्थित क भाजून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरला ग्राइंड करून मसाला असा तेलात भाजून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण मसाले ॲड केलेला आहे. गोडा मसाला, पुन्हा थोडा गरम मसाला पावडर टाकलेली आहे. मी खडा मसाल्याचा वापर थोडा कमी केलेला होता. बेडगी मिरची लाल तिखट ही कलरसाठी थोडी टाकलेली आहे आणि हाफ टीस्पून हळद टाकलेली आहे. तर एव्हरेस्टचा गरम मसाला मी वापरलेला आहे इथे. तर थोडासा टाकायचा म्हणजे चवीला खूप छान लागते. आता ज्या भांड्यामध्ये मी डाळ वाटली होती त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेऊन टाकलेलं आहे, म्हणजे मिळून भाजी येते, अगदी दाटसरपणा येतो भाजीला. तर आता हे बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाला तेलात भाजल्यानंतर आणि उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये वडे सोडून घ्यायचे आहेत. तर जेवढं तुम्हाला करायचे आहे भाजी तेवढं त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. तर असं मिक्स करून त्यामध्ये आपण आता खडा मिठाचा वापर करणार आहोत. तर आता मी इथे थोडंसं पाणी अजून ॲड करते आहे, कारण शिजल्यानंतर चणा डाळ असल्यामुळे ते घट्ट अशी होते, त्यामुळे वडे टाकल्यानंतर तर त्यामुळे थोडंसं जा पहिल्यांदाच पाणी थोडं जास्त टाकायचं आहे, नंतर पाणी टाकायचं नाही आहे. आता यामध्ये मी खडा मिठाचा वापर करत आहे. रस्सा भाजीला मोस्टली मी खडा मिठाचाच वापर करते, मला त्याचा अंदाज येतो आणि खूप भाजी पण चवीला लागते. पूर्वी बघा आजी लोकं वगैरे आपले आई लोकं मोठं खडा मिठाचा वापर करायचे, चुलीवर असं छान भाजी करायचे, एवढी चवदार चविष्ट बनायची ना. तर आज आपण तीच वाफवड्याची भाजी केलेली आहे. तर आता उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये मी वडे सोडून घेते. तर वडे सोडल्यानंतर मग अगदी लो फ्लेम ठेवायची आहे गॅसची आणि एक पाच मिनटं उकळून द्यायची आणि नंतर गॅस ऑफ करायचा आहे. तर वडे छान त्याच्यामध्ये असे शिजले जातात आणि भाजी पण छान मिळून येते, चवीला खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा. आता भाजी आपली झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय खूप छान तरी आलेली आहे आणि मिळून पण आलेले आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर गरमागरम भाकरीबरोबर चपातीबरोबर सर्व करा. Thank you.